चौथ्या टप्प्यामध्ये अनेक महत्वाचे मतदारसंघ आहेत. बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, त्याचसोबत उत्तर महाराष्ट्रातले महत्वाचे मतदारसंघ आहेत. पण त्याच पाठोपाठ बीड, खरं तर नगर आणि शिरूर याही दोन मतदारसंघांचा समावेश होतो. आता हे दोन मतदारसंघ यासाठी महत्वाचे आहेत कारण की इकडे शिंदेच्या शिवसेनेसोबत असलेले आणि याच शिरूरमधनं अनेक काळ खासदार सुद्धा जे राहिलेले आहेत त्या shivajirao adhalrao patil यांना ajit pawar यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आयात करून घेतलं आणि त्याच्यानंतर amol kolhe यांच्या विरोधामध्ये महायुतीने राष्ट्रवादी काँग्रेसकडनं shivajirao adhalrao patil यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं. हाच विचार नगरच्या बाबतीत करायचा झाला तर तिकडे महाविकास आघाडीने उमेदवार आयात केलेला आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निलेश लंके हे ajit pawar यांची साथ सोडून आले, त्यांनी आपल्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला. पारनेरमधनं येतात ते, पारनेरचे ते आमदार सुद्धा होते. त्याच निलेश लंके यांना नगरमधनं, दक्षिण नगर हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे तिथनं भाजपच्या सुजय विखे यांच्या विरोधात महाविकास आघाडीने मैदानात उतरवलेलं आहे. आता हे जे दोन आयात उमेदवार आहेत हे त्या त्या मतदारसंघामध्ये गेम चेंजर ठरू शकतात का, ते डाव पलटवू शकतात का, कशा पद्धतीने या दोन मतदारसंघातली लढाई असू शकते, या सगळ्या संदर्भातले डिटेल्ड अपडेट जाणून घेण्यासाठी कशा पद्धतीने तिथे प्रचार सुरू आहे, कोण कशा पद्धतीने ताकद लावतोय, कुठले मुद्दे या मतदारसंघामध्ये महत्वाचे ठरतायत किंवा प्रभावी ठरतायत, या सगळ्या संदर्भातली माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत या दोन्ही मतदारसंघांमध्ये मुंबई तकचे गेलेले रिपोर्टर्स आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. सगळ्यात पहिले आपण शिरूरमध्ये जाऊया. शिरूरमधनं आपल्यासोबत ओमकार वाबळे जोडले गेलेले आहेत. जसं मी म्हटलं तिथली लढाई ही amol kolhe विरुद्ध shivajirao adhalrao patil अशा पद्धतीने आहे. तर ओमकार, तू आज पूर्ण दिवसभर शिरूरमध्ये आहेस, तू कशा पद्धतीने पाहिलेला आहेस? खरं तर आता प्रचार हा 2 दिवसात थंडावणार आहे, पण आत्ता वरवर म्हणजे आत्ता आपण जो पाहतोय तो नाही, तर आधीपासून इथे कशा पद्धतीने प्रचार सुरू झालेला आहे? amol kolhe हे इथले विद्यमान खासदार आहेत, पण shivajirao adhalrao patil हे सुद्धा या मतदारसंघातनं खासदार राहिलेले आहेत, तर इथली लढाई कशा पद्धतीने सुरू आहे?
अनुजा, रायव्हल्स दोघंही जरी ट्रेडिशनल असले तरी सुद्धा यावेळेचे पॉलिटिकल इक्वेशन्स हे मात्र नवे आहेत. त्याचं कारण असं आहे की आढळरावांना ajit pawar जावं लागलं सगळं केल्यानंतर.
हम्म हम्म
आता तालुक्याचं एक साधारण ह्या मतदारसंघाचं ढोबळमानाने जर आपण सगळं चित्र पाहायचं म्हटलं तर जुन्नरचे बेनके असतील किंवा खाली खेडमध्ये मोहिते पाटील, त्यानंतर वळसे पाटील जो इथला फार मोठा चेहरा आहे, हे तिन्ही नेते आणि हडपसर जो सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे तिथले चेतन तुपे, हे चारही आमदार अजितदादांसोबत आहेत.
हम्म हम्म हम्म
राष्ट्रवादीचे त्यांच्या चारही आमदार आहेत. या चौघांना जे याच्या आधी मागच्या निवडणुकीला ज्या चौघांनी अमोल कोल्हेंचं काम केलं, जे चौघ आमदार इथे फिरले, त्यांचे स्वतःचे वोटिंग पॉकेट्स होते, त्यांनी लोकांना कन्व्हिन्स करून मतदानासाठी आणलं ते आणि अमोल कोल्हे यांना जिंकून दिलं, तेच चौघ हे काम यंदा आढळरावांसाठी करणार आहेत.
हम्म हम्म
दुसरा महत्वाचा मुद्दा, जे आढळराव शिवसेनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे बाळासाहेब असल्यापासून आढळराव निवडून यायचे. सो शिवसेनेतले जे सगळे पहिल्या फळीत जे सगळे खासदार निवडून यायचे त्या खासदारांमधलं जुनं नाव म्हणजे आढळराव. पुणे शहर अशी काही फार शिवसेनेची कधी मोठी ताकद राहिलेली नव्हती. एक शशिकांत सुतार तिथून नेतृत्व गेलेलं होतं, पण पुण्याच्या जिल्ह्याचं संपूर्ण नेतृत्व शिवसेनेच्या बाबतीत कोणाकडे होतं तर ते कायम आढळरावांकडे होतं.
हम्म हम्म
आढळराव इथून जवळपास 3 टर्म खासदारकी त्यांना मिळाली. आधी खेड मतदारसंघ होता, नंतर मतदारसंघ पूर्ण Shirur झाला. पण या 3 टर्ममध्ये 2019ला अमोल कोल्हेंकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. वोटिंग मार्जिन खूप मोठं होतं का, तर ते फार मोठं नव्हतं, पण तरी सुद्धा त्यावेळी अजित पवारांनी इथे यंत्रणा कामी लावली होती. दिलीप वळसे पाटील अमोल कोल्हेंना घेऊन, म्हणजे कारण अमोल कोल्हे पहिल्यांदाच निवडणूक लढवते, त्यांचं मूळ गाव जरी इथे असलं जुन्नर तालुक्यामध्ये तरी सुद्धा अमोल कोल्हेंकडे स्वतःची अशी प्रचार यंत्रणा, बूथ मॅनेजमेंट या गोष्टी नव्हत्या. या गोष्टी सगळ्या त्यांना राष्ट्रवादीने प्रोव्हाइड केलेल्या होत्या, त्या अजितदादा गटाने दिलेल्या होत्या.
हम्म
इंटरेस्टिंगली तीच सगळी यंत्रणा आता इथे आढळरावांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे आणि त्यांच्यासाठी त्यांना आता काम करावं लागणार आहे.
हम्म
दुसरं महत्वाचं, मी गेले 3 दिवसाचं जर आपण सगळी क्रोनॉलॉजी काढली तर ज्या दिवशी बारामतीचं मतदान पार पडलं त्या दिवशी संध्याकाळ मतदान दिवसभरातलं सगळं उरकून ajit pawar बारामतीत होते, पण त्याच दिवशी संध्याकाळी ते shirur lok sabha मतदारसंघामध्ये आले आणि तिथे त्यांनी पहिली बैठक घेतली.
हम्म
म्हणजे लगेचच पुढच्या तयारीला लागणं, आपला मतदारसंघ सिक्युअर करण्यासाठी लगेच प्रचार फळी उभी करण्यासाठी ajit pawar तिथे धावले. गेल्या 2 दिवसापासून पार्थ पवार या मतदारसंघामध्ये ठाण मांडून आहेत, त्या आढळरावांच्या बंगल्यावरतीच आहेत असं मला कळलेलं आहे.
हम्म
आणि ते त्या ठिकाणी सगळे मॅनेजमेंट असेल, रिसोर्सेस प्रोव्हाइड करणं असेल किंवा लोकांना वेगवेगळ्या भेटीगाठी घेणं असेल, या सगळ्यासाठी ते इथे कामी लागलेत.
हम्म
अजित पवारांनी काल दिवसभरात 4 सभा घेतल्या. आज अजित पवारांच्या जवळपास 3 सभा झाल्या शिरूरच्या वेगवेगळ्या ठिकाणी, लोणी असेल किंवा आणखी 2 ठिकाणं असतील. सो ajit pawar सतत काम करतायत. आज सकाळी सुप्रिया सुळेंची सभा झाली, शरद पवारांची या ठिकाणी सभा झाली.
हम्म
अत्यंत ताकद लागली आहे मतदारसंघामध्ये. पण आत्ताच्या घडीला एक बेसिक ढोबळमानाने यातलं सगळ्यात जर पॉलिटिकल गणित समजून घ्यायचं असेल तर यावेळी आढळराव ज्यावेळी फुटले म्हणजे आढळरावांनी ज्यावेळी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी उद्धव ठाकरेंचा जो इथला पारंपरिक शिवसैनिक सगळा होता तो मात्र या शिवसेनेसोबतच थांबलेला आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे एकेकाळी असं असायचं की जिल्हा पातळीवरती ज्या स्थानिक गोष्टी असतील त्या वळसे पाटील बघणार आणि मग ज्यावेळी खासदारकीचा सगळा विषय यायचा त्यावेळी लोक मात्र तीच लोक आढळरावांना मतदान करायची दिल्लीसाठी.
हम्म हम्म
पण आढळरावांनी ज्यावेळी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला ते उद्धव ठाकरेंवरती नाराज होते. त्यांना अपेक्षा होती की राज्यसभेवरती त्यांना नंतरच्या काळात पाठवलं जाईल, तसं काही झालं नाही आणि राज्यसभेवरती माझ्या माहितीनुसार त्यावेळी प्रियंका चतुर्वेदी यांचं नाव लागलं. या संदर्भात सुद्धा आढळरावांनी थेट मीडियासमोर नाराजी व्यक्त केलेली होती.
हम्म
पण आढळरावांची भिस्त सगळ्या दादांच्या आमदारांवरती.
ही सारखीच अपेक्षा चंद्रकांत खैरे यांची सुद्धा होती असं बोललं जातं.
मग अमोल कोल्हेंच्या पाठीशी कोण आहे यंदा?
एक्झॅक्टली काय होतं म्हणजे जसं एक महाराष्ट्राच्या राजकारणात थेरी आहे की राज्य विधान परिषदेवरती राज्यपाल नियुक्त जी 12 नावं पाठवली जाणार होती त्याच्यामध्ये किमान 100 जण इच्छुक होते आणि किमान 100 जणांना आतापर्यंत या 12 जागांसाठीचं आश्वासन मिळालेलं होतं.
हम्म हम्म
म्हणजे दबक्या आवाजात ही कायम चर्चा असते, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात जा महाराष्ट्राच्या, तिथला एक तरी असा उमेदवार असतो किंवा किमान 2 लोक असे सापडतात की जे असं सांगतात ऑफ the record की त्यांना राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी विधान परिषदेवरती त्यांना स्वप्न दाखवण्यात आलं होतं किंवा त्याचं आश्वासन दिलं होतं.
हम्म
एनिवे, पण इथे आढळरावांची भिस्त अजितदादांच्या लोकांवरती यंदा आहे, ज्यांनी आयुष्यभर आढळरावांच्या विरोधात इथे काम केलं.
हम्म
आणि amol kolhe, ज्या अमोल कोल्हेंसाठी हीच यंत्रणा मागच्या वेळी राबलेली होती, तर अमोल कोल्हेंच्या पाठीशी यंदा काय, तर आढळराव गेल्यानंतर त्यांच्यासोबत संपूर्ण तालुक्यातले फार काही मोठ्या प्रमाणात शिवसैनिक गेलेले नाहीयेत.
हम्म
त्या शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंसोबतच थांबणं प्रिफर केलं. त्यामुळे आढळराव जी याआधी जो त्यांना मतदान करणारा इथला सगळा पूर्ण शिवसैनिक होता, ज्यांनी 3 टर्म आढळरावांना इथून निवडून दिलं, मागच्या वेळी सुद्धा बऱ्यापैकी मतदान झालं होतं आढळरावांना, पण त्या सगळ्या शिवसैनिकावरती यंदा अमोल कोल्हेंची राष्ट्रवादीची भिस्त आहे.
हम्म
तो शिवसैनिक सगळा अमोल कोल्हेंच्या पाठीशी उभा राहणार आहे महाविकास आघाडीचा धर्म पाळायला.
हम्म
म्हणजे मी कायम सांगतो की गोष्टी किती सिम्बॉलिक असतात बघा, की उद्धव ठाकरेंची उद्या इथे सभा लागणार आहे, ती सभा कुठे आहे तर आढळरावांसाठी चाकणमध्ये ज्या मैदानावरती कायम बाळासाहेब ठाकरे सभा घ्यायचे, एक प्रचार सभा कायम बाळासाहेब ठाकरेंची इथे लागायची निवडणुकीला, त्याच मैदानावरती उद्धव ठाकरे या संपूर्ण shirur lok sabha मतदारसंघाची सांगता सभा घेणार आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे स्वतःच्या केडरला मेसेज देण्याचा इथे प्रयत्न आहे. अर्थात उद्धव ठाकरे नेहमीच त्यांच्या बाजामध्ये गद्दार वगैरे अशा गोष्टी म्हणतील, पण सिम्बॉलिझम या सगळ्यामध्ये किती इंटरेस्टिंग आहे हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म
amol kolhe ज्यांच्याबद्दल असं बोललं जातं की ते वारंवार मतदारसंघात दिसत नव्हते वगैरे अशा पद्धतीने प्रचार होतोय. मी दिवसभर मतदारसंघामध्ये लोकांना भेटलो आणि त्यांचं मत जाणून घ्यायचा प्रयत्न केला, तर त्यावेळीचं इंटरनल इथलं राजकारण असं होतं की amol kolhe इथे येण्यापेक्षा इथले जे सगळे अजितदादांचे आमदार आहेत त्यांच्याच परीने इथले प्रश्न सगळे सोडवले जावे आणि तसंच ते राजकारण हँडल अप केलं जावं आणि amol kolhe पाहिजे तर बाहेर ज्या ज्या ठिकाणी पक्षाला गरज आहे त्या त्या ठिकाणी प्रचाराला फिरवावेत, अशा पद्धतीचं इंटरनल समीकरण होतं.
हम्म
यावेळी सुद्धा जर पाहिलं तर amol kolhe NCPचे स्टार प्रचारक म्हणून सगळीकडे फिरतायत. सो ते त्यांच्या मतदारसंघातही प्रचार करतात आणि ते बाहेर पण वेगवेगळ्या ठिकाणी जातात. म्हणजे अगदी शरद पवारांची सुप्रिया सुळेंची ज्या ठिकाणी शरद पवारांचं राजकीय अस्तित्व सगळं पडायला लागलंय त्या बारामतीच्या सांगता सभेला सुद्धा सगळ्यात जास्त गाजलेलं भाषण कोणाचं असेल तर ते अमोल कोल्हेंचं भाषण होतं.
हम्म हम्म
त्यामुळे एक स्टारडम ज्याला म्हणतात तो असलेला नेता इथे amol kolhe आहेत. फॅन फॉलोईंग आहे बऱ्यापैकी, ते लोकांना भेटतायत वगैरे सगळं ठीक आहे, पण जिल्ह्याच्या अंतर्गत जे तालुका या मतदारसंघाच्या अंतर्गत राजकारण जे एकमेकांसोबत चाललंय त्यामध्ये काही नरेटिव्ह पर्क्युलेट होत आहेत, ती एकमेकांच्या कामांसंदर्भातले आहेत. जसं की मधल्या काळात एक मेसेज इथे खूप व्हायरल झालेला होता, त्या संदर्भात लोकांना काय वाटतं आणि तो मेसेज लोकांपर्यंत खरंच पोहोचलाय की फक्त सोशल मीडियात त्याची चर्चा आहे ते मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर लोकांपर्यंत तो मेसेज पोहोचलाय. ती एक छोटा त्यातला किस्सा असा आहे की ज्यावेळी आढळराव लोकसभेमध्ये प्रश्न विचारत होते, त्यांनी काहीतरी 70-75 प्रश्न विचारले, त्यातले 35 प्रश्न हे ज्या संदर्भात होते, पाणबुडी सबमरीन या सगळ्या सगळ्या क्षेत्रातलं त्यांची कोणती कंपनी आहे जी कंपनी या सगळ्या संदर्भात हार्डवेअर पुरवते, तर हे सगळे प्रश्न त्या संदर्भातले त्यांनी विचारले होते.
हम्म
याच्या क्लिपिंग्स, याचे रेकॉर्ड अमोल कोल्हेंनी या संपूर्ण मतदारसंघात फिरवले आणि आता इथे कोणाला विचारलं तरी त्यांचं असं म्हणणं होऊन जातं की आढळरावांनी त्यांच्यासाठी काम केलं, आढळरावांनी स्वतःच्या उद्योगधंद्यांसाठी पाहिलं आणि लोकांसाठी मात्र काम नाही केलं. अर्थात इथला महत्वाचा प्रश्न जो आहे की कांदा उत्पादक शेतकरी, इथला टोमॅटो उत्पादक शेतकरी, ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात आहे, त्यानंतर जुन्नरचा वरचा पट्टा संपूर्ण द्राक्षाचा आहे ज्याचे अवकाळी पावसाने प्रचंड फटका बसलाय. पण आताच्या घडीला एक म्हणजे मला असं वाटतं की तारखा फार सगळ्या इंटरेस्टिंग असतात आणि त्यातून सगळ्या बिटवीन the lines निघतात. तर तारखा अशा आहेत की केंद्र सरकारने ज्यावेळी नाशिक, त्यानंतर पुण्याचा हा सगळा Shirur पट्टा जिथे मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहे, लासलगावचं मार्केट, इकडचं ओतूरचं मार्केट, त्यानंतर खाली मी थोड्या वेळापूर्वी मंचरमध्ये होतो तिथलं सगळं मार्केट शिरूरमध्ये आहे, वरती नाशिक साईडला अगदी दिंडोरीचा हा संपूर्ण पट्टा आहे.
दिंडोरी.
या ठिकाणी जेव्हा निवडणुका लागायच्या आहेत त्यावेळी निर्यात बंदी काढलेली आहे.
हम्म.
या तारखा सगळ्या आपल्याला सांगतील की साधारण राजकारण कोणत्या दिशेने इथलं चाललंय. कारण इथला कांदा उत्पादक शेतकरी प्रचंड नाराज होता.
हम्म.
निर्यात बंदी झाल्यामुळे त्याचा उन्हाळी जो कांदा त्यांनी लावला होता तो सगळा पडून राहणार होता. आणि होता असं की हा जर कांदा दिवाळीत काढायचा असेल तर पूर्ण पावसाळा तो बराकीत स्टोरेज करावं लागतं. पावसाळ्यामध्ये ह्युमिड वेदर असतं आणि अशा कांदा सडतो, लॉसेसचं प्रमाण वाढतं, त्यामुळे शेतकऱ्याचा तोटा होतो.
हम्म.
त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना बऱ्यापैकी यंदा कांदा काढायचा होता, पण कांदा बराकीत तयार असून बाजारात त्याला भाव नव्हता, भाव पडलेले होते, निर्यात बंदी होती, निर्यात बंदी सरकारने काढली.
हम्म.
पण मी आता शेतकऱ्यांशी बोललो, त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आलं की JNPT जे बंदर आहे तिथे मोठ्या प्रमाणात कंटेनर पडून आहेत. सरकारने घोषणा केल्यानंतर नोटिफिकेशन काढण्यामध्ये 4 दिवस घालवले.
हम्म.
त्या 4 दिवसात हजारो टनांचा कांदा होता जो इथल्या बंदराच्या ह्युमिड वेदरमुळे सडला, त्यामुळे व्यापाऱ्यांचं नुकसान झालं. आणि आत्ताच्या घडीला व्यापारी आम्हाला जो फ्रेश माल आम्ही मार्केटमध्ये आणलाय त्याला चांगला भाव देत नाहीत.
हम्म. हम्म.
त्यामुळे अनरेस्ट आहे का? 100% आहे. पॉलिटिकल इक्वेशन्स कशावरती डिपेंडेंट आहेत आता ह्या सगळ्या ठिकाणी? तर ज्यांनी आजवर राष्ट्रवादीचं काम केलं, मागच्या निवडणुकीला ज्यांची यंत्रणा कोल्हेंसाठी राबली ती आढळरावांच्या वरती सगळी त्यांची भिस्त आहे.
हम्म.
दुसरीकडे मुद्दा आहे की शरद पवारांना मानणारा इथे वर्ग आहे बऱ्यापैकी. मी बऱ्यापैकी लोकांना भेटत होतो, त्यांचे सुद्धा त्यांच्या अपेक्षा आहेत की पवार काहीतरी करतील म्हणून. जर शरद पवारांना मानणारा वर्ग या सगळ्या मतदारसंघात आताच्या घडीला असेल तर तो संपूर्ण वर्ग अमोल कोल्हेंच्या पाठीशी उभं असं दिसतं. दुसरीकडे वळसे पाटील हा फार मेजर फॅक्टर इथला, म्हणजे एकेकाळचे खरं तर आढळराव आणि वळसे पाटील खरं तर जुने मित्र होते.
ओंकार, मला हे विधानसभा निहायच विचारायचं होतं, कारण की Shirur लोकसभेचा जर आपण विचार करायचा झाला तर त्याच्यामध्ये 6 अर्थात विधानसभेचे सेगमेंट्स आहेत आणि त्याच्यातले 5 हे तर राष्ट्रवादी काँग्रेसचेच आमदार आहेत.
राजकीय त्यांची जरी हे असली,
तू एक महत्वाचा उल्लेख केलास तो म्हणजे आंबेगावचा, त्याच्या संदर्भात मला स्पेसिफिक जाणून घ्यायचंच आहे की दिलीप वळसे पाटील हे सध्या आजारी जरी असले तरी तिकडची यंत्रणा जी आहे ती आढळराव यांच्या पाठीशी आहे का? मुळात आता आढळराव पाटील हे शिवसेनेत नसून ते आता राष्ट्रवादीत गेलेले जरी असले, ते आता राष्ट्रवादीचे नेते जरी झालेले असले तरी ग्राउंड लेवलवर राष्ट्रवादीची यंत्रणा ही तेवढी ऍक्टिव्ह झालेली आहे का? कारण की समोरून amol kolhe सुद्धा आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस ही नेमकी ग्राउंड लेवलवर कोणाला मदत करताना पाहायला मिळते? आणि जसं तू आता आंबेगावचा उल्लेख करत होतास त्याबद्दल सुद्धा आणखीन डिटेल सांगशील.
अमोल कोल्हेंच्या विजयात मागच्या वेळेस सगळ्यात महत्वाचा वाटा कोणाचा होता तो दिलीप वळसे पाटलांचा होता. कारण मी जसं म्हटलं की अमोल कोल्हेंना इथे स्वतःची प्रचार यंत्रणा नव्हती, पण या संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे समजा ह्या संपूर्ण जो जिल्हा म्हणजे उत्तर पुण्याचा जो संपूर्ण जिल्ह्याचा भाग आहे इथला एक डॉमिनंट नेता म्हणून वळसे पाटलांची कायम ओळख होती. शरद पवारांच्या क्लोज ऑर्बिटमधला मराठा नेता हे वळसे पाटलांची इथे सगळी ओळख होती. आणि साखर कारखाने असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती असतील, इथले नगर परिषद असतील, या सगळ्या ठिकाणी वळसे पाटलांचे पॅनल लागायचे. अगदी PDCCच्या बँकेवरती सुद्धा जिथे आपण म्हणतो की अजित पवारांचं आहे, इथले जे सगळे असायचे तिथे सुद्धा वळसे पाटलांचं कायम एक पॅनल लागायचं. वळसे पाटलांचं या निवडणुकीत नसणं हे एक मोठा ड्रॉबॅक म्हणावा लागेल आपल्याला आढळरावांसाठी, कारण यंत्रणा कामी लावणं हा वेगळा विषय असतो आणि तुम्ही ॲज अ पर्सन तिथे उपस्थित राहणं, तुम्ही इन्स्ट्रक्शन्स देणं आणि तुम्ही तुमची व्यवस्था मार्गी लावणं आणि ती प्रोसिजर कामी लावून घेणं हे संपूर्ण दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे वळसे पाटील नसल्याचा काय इफेक्ट होऊ शकतो हे इथल्या काही पत्रकारांशी पण बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की वळसे पाटलांनी म्हणजे अमोल कोल्हे निवडून मागे अमोल कोल्हे हे ओपनली सांगतात की वळसे पाटलांचा मोठा हात आहे, पण यावेळी बाकीचे नेते त्यांच्याशी किती काम करतील आणि आढळरावांशी जुळून घेतील का याबद्दल अक्षरशः प्रश्नचिन्ह आहे. खेडसे मोहिते आहेत त्यांचं आणि आढळरावांचं कायम क्रॉस राहिलं होतं या राजकारणामध्ये. आता जरी ते त्यांचं काम करायला तयार झालेले असले तरी सुद्धा मनोमिलन झालंय का याबद्दल 100% प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. कारण तुम्ही तुमची जोपर्यंत यंत्रणा तिथे कामी लावत नाही तोपर्यंत ते दिसत नाही की तुम्ही ऍक्च्युअली त्यासाठी काम करताय. नेत्यांचं मनोमिलन झालं, कार्यकर्त्यांचं कितपत झालंय, दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या नेत्यांचं किती झालंय याबद्दल इथे खरंच प्रश्न आहेत. वळसे पाटलांबद्दल मी तुम्हाला सांगतो की आंबेगावात जरी त्यांचा तिथला मतदारसंघ असला तरी शिरूर निरगुडसर मधून ते तिथून निवडून येतात, काय त्याचं मूळ गाव आहे तिथून, हे जरी असलं तरी सुद्धा तालुक्याच्या लेवलला वळसे पाटलांनी केलेली समीकरणं आणि उत्तर पुणे जो जिल्हा आहे म्हणजे भोसरीपासून पुढे जर आपण वरती आलो तर अगदी जुन्नरपर्यंत, जुन्नर आळेफाटा ओतूर वरची सगळी टोकं आहेत तिथपर्यंत जरी आपण पाहिलं तरी वळसे पाटलांच्या स्वतःच्या नावाला एक वलय आहे. कारण इथला सगळ्यात जास्त सत्तेत असलेला कायम मंत्रीपद भोगलेला हा नेता आहे. त्यामुळे इथले दूध संघ असतील, इथले सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यावरती वळसे पाटलांचा प्रचंड होल्ड आहे. इथल्या सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की वळसे पाटील यांना स्वतः प्रचारात असते तर आढळरावांना त्याचा जास्तीत जास्त फायदा आला असता. याचा अर्थ वळसे पाटलांच्या तब्येतीचं जे कारण सगळ्यात महत्वाचं आहे हे येतच आहे, पण असं असताना सुद्धा वळसे पाटलांची यंत्रणा आढळरावांसाठी खरंच काम करते का, तर त्याचं उत्तर आपण आणखी डिटेलमध्ये लोकांना विचारू, त्यानंतर त्याचं उत्तर मिळेल. पण आणखी दुसरा एक महत्वाचा विषय, तसा मतदारसंघ तीन विभागात म्हणजे हडपसर सारखा भाग आहे, इथे चेतन तुपे आहेत तो त्यातला शहरी भाग आहे, किंवा भोसरीमध्ये जिथे महेश लांडगे आहेत भाजपचे, आधी ते वेगळ्या पक्षात होते ते महेश लांडगे, साधारण भोसरी आणि हडपसर या दोन्हींचीच लोकसंख्या बाकीच्या उरलेल्या 3-4 तालुक्यांच्या एवढी होते. त्यामुळे आतापर्यंत शिरूरचं समीकरण लोकसभेचं असं राहिलंय की हडपसर आणि भोसरीमधून ज्याला साधारण लीड मिळतं तो बाकीच्या ठिकाणी त्याचं लीड कमी झालं तरी फरक पडत नाही, कारण बाकीचे 4 तालुके is equal to हे दोन मतदारसंघ असेल. जवळपास 21 ते 22 लाखापर्यंत जर मतदारसंख्या असेल तर 9.5 ते 11 लाखाच्या घरात जवळपास या दोन मतदारसंघांचीच मतदारसंख्या आहे. मागच्या वेळी भोसरीमध्ये अमोल कोल्हेंना लीड मिळालं नव्हतं, तिथे आढळरावांना मिळालं होतं, पण हडपसरमध्ये जे चेतन तुपे आज दादांसोबत आहेत त्यांनी मात्र कोल्हेंचं काम केलं होतं आणि त्या ठिकाणी मात्र जो शहरी मतदार आहे तिथे जवळपास एक 5 ते 8 हजाराचं लीड मिळालं होतं अमोल कोल्हेंना. त्यामुळे या दोन मतदारसंघांवरती प्रचंड भिस्त आहे. आत्ताची क्रोनॉलॉजी समजून घेतली तर गेल्या काही दिवसांपासून मी बघतोय अमोल कोल्हे वारंवार हडपसरच्या राऊंड्स मारतात. याआधी ते भेटीगाठी देत असतील, त्यांचा मतदारसंघाचा भाग आहे, पण चेतन तुपे तिकडे गेल्यामुळे अमोल कोल्हेंना इतक्या मोठ्या लोकसभा, इतक्या जास्त लोकसंख्या असलेल्या मतदारसंघात सतत ठाण मांडून बसावं लागतंय. सुप्रिया सुळे तिथे येऊन गेलेले आहेत, याच्या आधी सुद्धा 2-3 वेळा त्या फिरलेल्या आहेत. रोहित पवारांची माझ्या माहितीनुसार तिथे आज प्रचार रॅली सुद्धा होती, ते प्रचार रॅली काढणार होते हडपसरच्या एका भागामध्ये. त्यामुळे कोल्हेंच्या बाजूने हे जे की मतदारसंघ आहेत जिथल्या शहरी मतदाराला भुरळ पाडता आली पाहिजे, तो मतदार जर पाठीशी आला तर बाकीचा इकडचा जो ग्रामीण भाग आहे तिथे ऑटोमॅटिकली थोडेफार पुढे मागे झाल्या, कट टू कट लढाई झाल्या तरी कोल्हे आकडेवारीमध्ये मात्र सरस ठरतील आणि त्यांचं सीट इथे सिक्युअर होईल. त्यामुळे हे दोन्हीकडून हे वारंवार प्रयत्न सगळे सुरू आहेत असं आताच्या घडीला दिसतंय.
नक्कीच. आणि जशा पद्धतीने खरं तर शिरूरची ही लढाई जी आहे ती फार रंजक आहे, त्याच पद्धतीने नगरमध्ये सुद्धा जायला हवं. पण शिरूरचे सगळे अपडेट्स हे ग्राउंडवरून the less आणि अर्थात इथून पुढे सुद्धा आपण ते अपडेट्स जाणून घेणार आहोत जसं आणखी निवडणुकी जवळ येत जाईल. तुर्तास धन्यवाद ओंकार, ही सगळी सविस्तर माहिती दिलीस त्यासाठी. यानंतर जाऊया अहमदनगरमध्ये. दक्षिण नगर हा जर लोकसभेचा मतदारसंघ पाहिला तर तिथे निलेश लंके हे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे उमेदवार आहेत, तर समोरून सुजय विखे जे इथले विद्यमान खासदार आहेत, भाजपने त्यांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. ही दक्षिण नगरची लढत असणार आहे. पण ही लढत कशा पद्धतीने रंगतेय, ग्राउंडवर नेमकं काय होतंय, या संदर्भातले अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत थेट अभिजित सर जोडले गेलेले आहेत. अभिजित सर, आता जसं आपण शिरूर संदर्भात जाणून घेतलं तसं जर नगरचा पट्टा पाहिला तर इथे फार मिश्र स्थिती आहे, कारण की इथे काय असं एक गठ्ठा सगळेच राष्ट्रवादीचे आमदार आहेत अशी परिस्थिती नाहीये. दोन भाजपचे आहेत, दोन इकडे खरं तर शरद पवारांचे आमदार आहेत, rohit pawar खास करून, आणि दुसरीकडनं आहेत प्राजक्त तनपुरे. त्यात rohit pawar आणि सुजय विखे यांच्या सख्याबद्दल सुद्धा सगळ्यांना कल्पना आहे. निलेश लंकेंसाठी किंवा rohit pawar यांच्यासाठी कुठेतरी तो अडचणीचा भाग ठरतोय का? काय ग्राउंडवरची स्थिती आहे?
असं आहे की सध्याची जर स्थिती बघितली अनुजा तर खूप इंटरेस्टिंग स्थिती या मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळते. निलेश लंके जे कालपर्यंत अजित पवारांसोबत होते, अजित पवारांना ते शेवटच्या क्षणी हात देऊन शरद पवारांसोबत आले आणि त्यांनी इथं उमेदवारी मिळवलेली आहे. आता गंमत अशी आहे की या मतदारसंघामध्ये निलेश लंके जे आहेत ते पारनेरमधून येतात आणि ते मुख्यतः या मतदारसंघाचा एक भाग आहे. मात्र सुजय विखे जे आहेत त्यांचा जो भाग आहे किंवा ते उत्तर नगरमधले खऱ्या अर्थानं आहेत आणि ते दक्षिण नगरमधून निवडणूक लढवतात. गेल्या वेळेला सुद्धा हा मुद्दा आलेला होता. आता दुसरा मुद्दा असा आहे की या निवडणुकीमधले मुद्दे काय आहेत या मतदारसंघामधले. तर या मतदारसंघामध्ये पाण्याचा विशेष मुद्दा आहे. शाश्वत पाणी देणं हा एक भाग या मतदारसंघामध्ये इथे चर्चेला आहे. दुसरा MIDCचा विकास जो आहे तो या भागामध्ये चर्चेचा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे की एवढं सगळं होत असताना निलेश लंके आणि सुजय विखे यांच्या इमेज, या इमेजचा सुद्धा एक मोठी चर्चा या सगळ्या भागामध्ये आहे. आता निलेश लंकेंकडे बघितलं तर आपल्याला कल्पना आहे की निलेश लंके हे स्थानिक राजकारणातून आलेले आहेत. अगदी ग्रामपंचायतीचे सरपंच, पंचायत समिती, ZP सदस्य आणि मग थेट विधानसभेचे आमदार अशा पद्धतीचा त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे. त्यांचं एकूण वागणं बोलणं जे आहे ते कार्यकर्त्यांच्या सोबत राहणारा किंवा रस्त्यावर बसून लोकांमध्ये मिळून मिसळून कामं करणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. आणि दुसरीकडे सुजय विखे जे आहेत ते एका प्रकारे राधाकृष्ण विखे यांचे चिरंजीव आहेत. त्यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील हे मंत्री राहिलेले आहेत केंद्रामध्ये. त्यांचे आजोबा जे आहेत ते मंत्री होते. पणजोबा त्यांनी आशिया खंडातला पहिला साखर कारखाना काढला पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी. तर अशा पद्धतीचं एक दोन इमेजेसमधली लढाई आहे. एक सर्वसामान्य घरातून आलेला उमेदवार आणि दुसरा ज्याला मोठा राजकीय वारसा आहे असा उमेदवार, अशी ही दोन उमेदवारांमधली लढाई आहे. त्यामुळं निलेश लंकेंच्या येण्यामुळे काय झालंय तर निलेश लंके यांनी ही निवडणूक एका प्रकारे चर्चेत आणलेली आहे. त्यांनी सातत्यानं त्यांच्या इंग्रजी बोलण्यावरून जेव्हा सुजय विखे यांनी त्यांना हिणवलं की तुमचा खासदार असा पाहिजे का तुम्हाला की जो साधे दोन शब्द इंग्रजीत बोलू शकणार नाही किंवा ज्याला भाषेबद्दल त्याला कॉम्प्लेक्स असेल असा, की तुम्हाला असा खासदार पाहिजे की जो तुमचा आवाज तिथं उठवू शकेल. तर असे मुद्दे म्हणजे निवडणुकीमध्ये आले आणि त्याला उत्तर देताना मग लंकेंनी मी तुमचा आवाज पोहोचवणारा खासदार पाहिजे की केवळ भाषा येणारा खासदार पाहिजे की जो तुमचा आवाजच तिथं मांडणार नाही, तुमचे प्रश्नच मांडणार नाही वगैरे. तर अशा पद्धतीनं एकमेकांची उणीदुनी या निवडणुकीमध्ये काढली गेली. दुसऱ्या बाजूने निलेश लंके यांचे कार्यकर्ते आणि नेते कशा पद्धतीनं MIDCमध्ये गुंडागर्दी करतात आणि त्यामुळे कसा त्रास होऊ शकतो अशी एक बाब इथे चर्चेला आलेली होती. आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर निलेश लंके यांनी आरोप केले की बघा आत्ताच्या निवडणुकीमध्ये सगळी धनशक्ती जी आहे ती वापरली जाते सुजय विखे यांच्या बाजूने आणि त्यांच्याकडे यंत्रणा आहे, पोलीस आहेत आणि या सगळा भाग आहे, त्यामुळे ते कसा हो हो तर तो कसा सगळ्यातला भाग आहे असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं ही दोन इमेजेसमधली निवडणूक तयार क्रिएट करण्यामध्ये निलेश लंके यांनी यश मिळवलेलं आहे असं मला वाटतं.
पण याच सोबत सर, खरं तर तुम्ही आता मराठवाड्यापासून अनेक पट्टे फिरून आलेला आहात, म्हणजे तुम्ही नांदेड हिंगोली हा पट्टा सुद्धा कव्हर केला, त्याच्यानंतर धाराशिवला गेलेला होतात, सोलापूरला गेलेला होतात, माढ्याला गेलेला होतात आणि त्याच्यानंतर आता तुम्ही इथे येत आहात, नगरला येत आहात. तर आपण अभिजित सरांसोबत पुन्हा एकदा संपर्क करूया. फक्त मी रिक्वेस्ट करेन की आपलं ग्राफिक्स सुद्धा चेंज होणं गरजेचं आहे.
आउटडोअरला घ्यायचं.
शिरूरचंच ग्राफिक्स चालू आहे.
नगरमधली जी लढाई आहे ती निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशा पद्धतीने आहे. सुजय विखे हे इथले विद्यमान खासदार आहेत, ती त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. सोबत राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा तिथनं येतात, नगरपट्ट्यातनंच येतात, ते त्यांचे वडील आहेत, महाराष्ट्र सरकारमधले ते मंत्री सुद्धा आहेत आणि अर्थात भाजपसारखं एक मोठ्या पक्षाचं पाठबळ सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा आपल्याला कल्पना आहे की ते ज्या दिवशी येऊन बीडला त्यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी सभा घेतलेली होती त्याच दिवशी त्यांनी नगरला येऊन सुद्धा सुजय विखे यांच्यासाठी सभा घेतलेली होती. सुजय विखे हे गेल्या वेळेला खरं तर